हनुमान जन्मोत्सवानिमित्त आज दिनांक 23 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता रिंग रोड येथील संकटमोचन हनुमान मंदिर येथे भाविकांनी मारुतीरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. याप्रसंगी माजी उपमहापौर अश्विन सोनवणे यांच्या हस्ते दुपारच्या सुमारास महाआरती करत भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील या प्रसंगी करण्यात आले होते. हनुमान जन्मोत्सवानिमित्त संकटमोचन हनुमान मंदिर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन आज करण्यात आले होते. भाविकांसाठी मंदिर सकाळी 4 वाजेपासून खुले करण्यात आले असून आज दिनांक 23 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता महाआरती करत महाप्रसादाचे आयोजन या प्रसंगी भाविकांसाठी करण्यात आले होते. या संदर्भात माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज हनुमान जन्मोत्सवानिमित्त रिंग रोड येथील संकटमोचन हनुमान मंदिरात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळजवळ 10 ते 15 वर्षापासून आम्ही या महाप्रसादाचं आयोजन करत असतो आणि या महाप्रसादाला ह्याच परिसरातील नाही तर शहरातील अनेक राम भक्त असतील, हनुमान भक्त असतील, या सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला लाभत असतो. या ठिकाणी आज आम्ही महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तसेच आम्ही हनुमान चालिसाचं सुद्धा आयोजन करत असतो. आणि ज्या वेळेला 22 जानेवारीला प्रभू रामाचं आपण अयोध्येत प्राणप्रतिष्ठा झाली, त्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त या ठिकाणी आपण जवळजवळ 3000 किलो बुंदीचा प्रसाद बनवला होता आणि जवळजवळ 50,000 घरांमध्ये त्या प्रसादाचं वाटप केलेलं होतं. आज जेही आमचे कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही ह्याच मंदिरातून करत असतो.